Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
आयुष मंत्रालय व I N O यांच्या संयुक्त विद्यमाने हडपसर येथे वारकऱ्यांची सेवा. दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे हडपसर येथे आगमन झाले. आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत National Institute of Naturopathy Pune, International Naturopathy Organisation Pune यांचे मार्फत हडपसर येथे वारकऱ्यांचे नॅचरोपॅथी मसाज, ॲक्युप्रेशरची सेवा देऊन अन्नदान तसेच वैद्यकीय सेवा देण्यात आली आहे. गेली आठ वर्ष पालखीवेळी मोफत सेवा व अन्नदान मिळाल्याने वारकरी भावूक झाले आणि दिलेल्या सेवेमुळे आम्ही सर्व वारकरी आनंदी असल्याचे त्यांनी सांगितले. I N ओचे अध्यक्ष व आयुष मंत्रालयाचे सदस्य डॉक्टर अनंत बिरादार म्हणाले की हबप भागवत महाराज बोळेगावकर दिंडी क्रमांक नऊची सेवा गेले त्रेसष्ट वर्ष बिरादार फॅमिली करत आहे. वारकऱ्यांना आपल्या वीस वर्षाच्या वारीमध्ये वारकऱ्यांनी स्वतःचा उपचार स्वतः करावा यासाठी ॲक्युप्रेशर शिकवले जाते. वारकऱ्यांची सेवा केल्याने आम्हाला प्रत्यक्ष भगवंताची सेवा केल्याचा अनुभव येतो, ते आम्ही आपले भाग्य समजतो. पालखीमध्ये येणारे वारकरी हे सर्व जाती धर्माचे असल्याने मानवतेची, एकतेची कायम परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही संघभावनेची ऊर्जा मनामध्ये कायम राहते. त्यामुळे या परंपरेचा भाग होण्याचा व सेवा करण्याचा खारीचा वाटा आम्हाला मिळाला याचा अभिमान वाटतो. वारकरी परंपरा समाज एक संघ ठेवण्यासाठी फार गरजेचे आहे. आयुष मंत्रालय आणि I N O हे निरोगी व सशक्त भारतासाठी नॅचरोपॅथी, योग, ॲक्युप्रेशर व अन्य पारंपरिक भारतीय चिकित्सा यांची चळवळ देशभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या वारकरी सेवेमध्ये ए टी एन बायोफार्माचे उद्योजक तानाजी बिरादार, नारायण बिरादार, मनोज बिरादार, शेषराव बिरादार व स्वामी विवेकानंद शाळेच्या संचालिका प्रज्ञा बिरादार, शीतल बिरादार, वैशाली बिरादार यांच्या मदतीने एन I एनचे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. उपस्थितांमध्ये माजी आमदार योगेश टिळेकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुबे, विकास रासकर, जीवन जाधव, शोभा लगड, अनंत झांबरे, I N O Pune अध्यक्ष अशोक कदम, डॉक्टर बापूसाहेब सोनवणे, अतुल सलागरे, मीना जगताप, सचिन झांबरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
ये पंढरपुर की वारी मुझे लगता है पिछले अनेक सालों से चलता है. ये महाराष्ट्र की शान है और महाराष्ट्र को एक भक्ति में महाराष्ट्र की कल्चर, संस्कृति दिखाने का एक त्योहार है. तो महाराष्ट्र के हर गांव-गांव से, घर-घर से बीस दिन का आळंदी, देहू आळंदी से पंढरपुर तक की ये पैदल यात्रा पांडुरंग के भक्ति में रम जाते हैं. तो ये वारकरी जो संप्रदाय है, हम भी उसी वारकरी संप्रदाय के हैं. इस पालकी के साथ तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज के पालकी में पाय से चलने वाले सभी भक्तों के लिए आयुष मंत्रालय एन नाइन के ओर से और हमारा स्वामी विवेकानंद स्कूल, एटीएन बायोफार्मा, अन्य ऐसा सहयोग से ये उपक्रम हम करते हैं. यहाँ पर आयुर्वेदिक और नेचुरोपैथी का मसाज, जितने भी पैदल चलने वाले भक्त हैं उन भक्तों को नेचुरोपैथी का ट्रीटमेंट और एक्यूप्रेशर पॉइंट, पैर के हाथ के एक्यूप्रेशर पॉइंट हम उनको करते भी है, सिखाते भी है. इसका उद्देश्य यही है, अभी इसके बाद उनको सत्रह अठारह दिन तक पंढरपुर तक चलते हुए जाना है. मुझे पता चला यहाँ पर चौदह लाख लोग, भक्त लोग आए हैं. एक दूसरे का वो मदद करे पालकी में साथ चलने वाले लोगों को. और यही उपक्रम हम ये हमारे भाई तानाजी बिरादार है, एच पी बिरादार है, नारायण बिरादार है, एबाजी एबाजी साहब है, हम सब मिलके ये उपक्रम करते हैं. इसका लक्ष्य उद्देश्य हमारा इतना ही है, हमें लगता है कि हम ईश्वर की सेवा कर रहे हैं. इतना सभी भक्ति का कार्यक्रम चलता है तो हम बिरादार परिवार के तरफ से भी ये कुछ ना कुछ खारी का वाटा मराठीमध्ये म्हणतात, त्या प्रकारे आम्ही छोटस प्रकल्प अन्नदान सुद्धा आम्ही करतो.
कृपया ध्यान दीजिए.
Allopathy allopathy medicine allopathy medicine सुद्धा आम्ही इमर्जन्सी मेडिसिन देतो.
Pranay और दिशा.
डॉक्टरांची टीम आहे, डेंटल डॉक्टर आहे, जनरल मेडिसिन आहे आणि विशेष नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथीचे क्वालिफाईड चारशे नॅचरोपॅथीचे उपचारक, चाळीस उपचारक आलेले आहेत. त्यांच्या सगळ्याचा इथे या ठिकाणी सहयोग मिळत आहे. आणि thank you Ayush minister Prataprao Jadhav, Ayush मंत्री, आयुष मंत्रालयाकडून आम्हाला खूप सहयोग मिळतो. धन्यवाद.